बरं, आता गद्दार कोण ह्याचं पण एक संशोधन त्या ठिकाणी लावलं पाहिजे. त्याच्यामुळे गद्दार उरलेले नाहीत, बंडखोर उरलेले नाहीत, सगळे आता स्वच्छ चारित्र्याचे राजकारणी झालेले आहेत. एक सर्टिफिकेट आता देऊन टाकलं पाहिजे. पंतांची खेळी आहे, पंतांनी बरोबर गेम केलेला आहे. पंतांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे जेवढे जेवढे कायदे तज्ञ आहेत, फक्त तीन कलमावर ह्यांना उड्या मारायच्या. सभेचे अध्यक्ष हे भाजप मुळे विधानसभेचे अध्यक्ष झालेत. विधानसभेचे अध्यक्ष हे खाल्लेल्या मिठाला जागणार. महाराष्ट्रातलं राजकारण कुठल्या थराला गेलंय? अरे काय तुम्ही सत्तेसाठी, बरं तुम्ही किती दिवस म्हणणार आहे निवडणूक आयोगापर्यंत? अजून हे सांगतो, फक्त तुमच्या आमदारकीचा पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होईपर्यंतच तुम्ही निवडणूक आयोगाला सांगू शकता, होय हा माझा पक्ष आहे. परंतु तुम्ही नव्याने रजिस्टर केलेला जो पक्ष होता, टेन शेड्यूलचा आधार घेऊन हा निकाल दिलाय का वेड्याचा बाजार? कायद्याचा कसाही दुरुपयोग करणार का? म्हणजे अख्खा महाराष्ट्र सांगत होता दिवसभर की संध्याकाळी निर्णय काय लागणार. अरे जर जनतेला माहिती आहे तुम्ही कुणाच्या बाजूने जाणार आहे, तर तुमच्याकडून महाराष्ट्राने अपेक्षा काय ठेवायची? कायद्याचं राज्य आहे, संवैधानिक मूल्य तुम्ही बोलता, जाणता, त्याचा वापर करता, परंतु पळवाट शोधण्यासाठी कायदा तोडून मोडून वापरता. हा कायद्याचा सुद्धा अवमान आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत भारतीय राज्यघटना किंवा संवैधानिक मूल्य म्हणल्यानंतर तुम्हाला कायद्याच्या चौकटी लक्षात येतात. मग तुम्हाला जर कायदाच जर अशा पद्धतीनं वापरायचा असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा ज्या पद्धतीनं फुटबॉल झालाय, लोकांचा विश्वास उडालाय तुमच्या घाणेरड्या राजकारणावर. तुम्ही कितीही ओरडून सांगा हो, हा बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद आहे, हा आमच्या निष्ठेचा विजय आहे, परंतु अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की पक्ष कुणाचा आहे, कुणी स्थापन केलाय, कुणी त्या ठिकाणी वाढवलाय, मोठा केलाय, लोकांपर्यंत घेऊन गेलेत. ज्यावेळेस जे लोक नेते होते त्यांच्या समोर तुम्ही असे गोंडा घोळायचे, हा इतिहास आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, बर न्यायाची अपेक्षा कुणाची करायची आणि न्यायाची अपेक्षा कुणाकडून करायची? बर न्याय मागायचा कुणाला? चोरावर जर मोर होऊन बसलेले असतील, आणि सगळ्यात महत्वाचं, जो व्यक्ती, जो माणूस पहिली चार घरं फिरून आलाय, जो माणूस चार घरातलं वेगळं वेगळं पाणी पिऊन आलाय, तो माणूस तुमच्याशी इमाने इतबारे राहील हे कशावरून? पंतांची खेळी आहे, पंतांनी बरोबर गेम केलेला आहे. पंतांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे जेवढे जेवढे कायदे तज्ञ आहेत, फक्त तीन कलमावर ह्यांना उड्या मारायच्या होत्या.
आणि त्याच्यावरच ह्यांनी सगळा कायदा गुंडाळला आणि तो सोयीनं वापरला. हा माननीय सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा खरं तर अंधारात ठेवल्यासारखा प्रकार आहे. हे सगळं राज्याच्या लक्षात येतंय, बोलत कुणी नाही. हे सगळं जरी बाजूला ठेवलं, महत्वाच्या विषयावर तुम्ही आम्ही चर्चा करू. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या मनामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रातल्या माणसांच्या मनामध्ये काय खदखद निर्माण होते, थांबा. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, संघटनेचे असू द्या, जातीचे असू द्या, धर्माचे असू द्या, तुमची सहानुभूती जर महाराष्ट्राच्या हिताची असेल तर कायद्याच्या बाजूने असेल का कायद्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तोडून मोडून वापरणार, लवचिक करून टाकणार किंवा पळवाट शोधून कायदा वापरणाऱ्यांच्या बाजूने असेल. साधं सरळ गणित आहे. प्रत्येकाची अपेक्षा होती न्यायाने निकाल लागला पाहिजे. दोन तीन नेते बोलले, मला कुठल्याही नेत्याचं अख्ख्या या चर्चेमध्ये नाव घ्यायचं नाही. तुम्ही स्वतः नोंद केलेला आहे म्हणून तुम्ही सांगू शकता की तो माझा पक्ष आहे म्हणून. हा पक्ष नाही सांगू शकत तुम्ही, कारण गल्लीतल्या शेमड्या पोराला पण माहिती आहे तुम्ही कुठल्या पक्षात होते आणि कुठल्या पक्षाचं काम करत होते आणि तुमचा नेता कोण होता. परंतु सगळं सेटिंग झाल्यावर तुमच्या बाजूने निकाल लागेल ह्याची अपेक्षा तरी करायची का? बरं, विधानसभेचे अध्यक्ष लक्षात ठेवा, हे भाजपचे आमदार आहेत. विधानसभेचे अध्यक्ष हे भाजपमुळे विधानसभेचे अध्यक्ष झालेत. विधानसभेचे अध्यक्ष हे खाल्लेल्या मिठाला जागणार, हे निर्विवाद सत्य आहे. त्याच्यामुळे ते शिवसेनेच्या बाजूनं उद्धव ठाकरेंच्या हिताचा सोळा आमदार सत्ताधाऱ्यांचे बाद करतील का? असा काय चमत्कार घडेल का? अशी घडण्याची काय अपेक्षा आहे का? काही नाही. मग त्यांनी काय केलं, कुठल्याही आमदाराचं नुकसान झालं नाही पाहिजे आणि पक्षाचा आणि चिन्हाचा शिक्का बरोबर ज्याला द्यायचा आहे त्याला देऊन टाकायचा. आणि आपण भाजपचे पण गोड, आपण कायद्याने सुद्धा गोड आणि आपण तत्वाने सुद्धा गोड, हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. पण लक्षात घ्या, राजकारणी माणूस हा ज्यावेळेस राजकारणाचा पांढरा भुरका ज्यावेळेस घालून बसतो ना समोरच्या खुर्चीवर, त्यावेळेस तो नाटकी पण असतो, तो न्यायाची अपेक्षा स्वतःकडून पण करतो आणि दुसऱ्या पण कडून पण करतो. पण ज्यावेळेस खरं बोलण्याची वेळ येते त्यावेळेस समोरच्यांना मूर्खात काढतो. हा राजकीय इतिहास आहे.
त्याच्यामुळं एखादा पुढारी न्याय देणार म्हणून न्याय संस्थेच्या त्या न्यायदेवतेच्या खुर्चीवर जरी बसला तरी त्याच्या डोक्यात जर राजकारण असेल तर तो तुमच्या हिताचं कसं काय होणार? नाही होऊ शकत. तुम्हाला ते नाही मिळू शकणार किंवा तुम्हाला ते देणार नाहीत. अहो, एवढं मोठं सेटिंग करून एक आमदार विधानसभेच्या अध्यक्षापर्यंत पोहोचतो, त्याचं कारण काय? पक्षाची इच्छा, नेत्यांची इच्छा, मतदाराची आणि कायद्याची इच्छा नाही. तसं त्यांच्याकडून ज्यावेळेस निकालाची अपेक्षा सर्वोच्च न्यायालय सुद्धा करतंय त्यावेळेस हे देणार नाहीत. म्हणून आता परत वाद सर्वोच्च न्यायालयाकडे जाणार. हा उभा महाराष्ट्र सांगतोय, हा उभा महाराष्ट्र सांगणारच आहे की कुणाच्या बाजूने कोण निर्णय देणार देणार आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय होणार आहे. तरी पण महत्वाचं, महाराष्ट्रातल्या नव्या तरुणांनी आणि खास करून गावगाड्यातल्या लोकांनी चांगल्यांच्या पाठीमागे जायचं का गद्दारांच्या पाठीमागे जायचं? बरं, आता गद्दार कोण ह्याचं पण एक संशोधन त्या ठिकाणी लावलं पाहिजे. त्याच्यामुळे गद्दार उरलेले नाहीत, बंडखोर उरलेले नाहीत, सगळे आता स्वच्छ चारित्र्याचे राजकारणी झालेले आहेत. एक सर्टिफिकेट आता देऊन टाकलं पाहिजे. त्याचं कारण पण असं आहे, कारण विधिमंडळाच्या कायदे मंडळाच्या वतीनं जर एखाद्या पक्षालाच आता मान्यता दिली असेल तर बंडखोरी झालीच नव्हती, गद्दारी केलीच नव्हती. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जो विषय सुरू आहे तिथं सुद्धा तारीख पे तारीख देऊन त्याही त्या म्हणजे निर्णयाचं आणि निकालाचं काय होईल हा कायदाच आता जाणू शकतो. कारण कायद्याने तुम्हाला, आम्हाला, या राज्याला, या देशाला काय मिळेल याची अपेक्षाच उरलेली नाही. म्हणून आता सगळा फुटबॉल चाललाय. कायद्याचं बोला असं म्हणत असताना कायद्याच्या राज्यामध्ये आपण आहोत का, कायद्याच्या देशामध्ये आपण आहोत का, इथपर्यंत आता संशोधन करावं लागेल. बाकी जाऊ द्या, कुणीही राजकारणी असू द्या, कुणाचंही राजकारण असू द्या आणि कुठला कुणाचीही सत्ता असू द्या, महाराष्ट्राला जर हेच बघायला मिळणार असेल तर तुम्ही चांगल्या राजकारणाची आणि चांगल्या राजकारणी नेत्यांची अपेक्षाच करू शकत नाही. प्रत्येकात आता ठासून भरणार बंडखोरी आणि गद्दारी. बघा विचार करून खरंय की नाही ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.